मात्र ॲप्लिकेशन हे NHM Mumbai यांच्या मार्गदर्शनाखाली आणि IICARE Foundation आणि कॅपजेमिनी या तिन्ही च्या माध्यमातून हे आशा सॉफ्टवेअर सक्रिय केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जो आशा कार्यक्रम राबविला जात आहे, त्या कार्यक्रमाच्या मदतीसाठी हे सॉफ्टवेअर तयार केलेलं आहे. मात्र ॲप्लिकेशनबरोबरच HealthGuru IICARE YouTube channel हे सुद्धा एक नवीन प्लॅटफॉर्म इथं उपलब्ध करून दिलेले आहे आणि ती सगळ्या केवळ आशांसाठीच नाही तर सर्वच आरोग्याच्या कर्मचाऱ्यांसाठी हा एक प्लॅटफॉर्म नवीन पद्धतीने इथं उपलब्ध करून दिलेला आहे. हा प्लॅटफॉर्म नेमका आहे तरी काय, तर याच्यामध्ये लाईफ स्किल आहे जे आहेत आपले आशाला काम करत असताना किंवा इतर कुठलाही कर्मचारी असू द्या आरोग्याचा, त्याला काम करत असताना कामामध्ये येणाऱ्या अडचणी, उदाहरणार्थ आशा स्वयंसेविका असेल, तिच्या भागामध्ये संवाद साधत असताना आपल्यामध्ये काय स्वतःमध्ये बदल करता येईल की आपली भाषाशैली कशी असावी, आपली बॉडी लँग्वेज कशी असावी किंवा आपली वेशभूषा कशी असावी, आपल्याकडे I card आपलं असावं किंवा आपलं व्यक्तिमत्व केवळ एक ह्या वरवर दिसणाऱ्या गोष्टीवर नाहीच आहे, तर परत त्याचबरोबर आपलं ज्ञानसुद्धा आणि आपलं कौशल्यसुद्धा कसं अद्ययावत करून आपलं व्यक्तिमत्वात अजून चांगल्या प्रकारची सुधारणा करता येईल, असे वेगवेगळे मुद्दे ह्या लाईफ स्किलच्या माध्यमातून ह्या हेल्थ गुरु चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर डिजिटल लिटरसी हा सुद्धा त्याच्यामध्ये एक विचार केलेला आहे की आशाला याबरोबरच सध्याचं जग किंवा सध्याचं युग पाहता हे डिजिटल आहे, तर डिजिटल बरोबर सुद्धा आशाला आपल्या जरी आशा कमी शिकलेल्या असल्या हा विचार करून सुद्धा त्यांनी त्या पद्धतीचं एक प्राथमिक स्वरूपाचं बेसिक लेवलचं नॉलेज त्यांनी त्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. उदाहरणार्थ मोबाईल कसा, अँड्रॉइड मोबाईल कसा वापर करावा, संगणकाचं ज्ञान तिला दिलेलं आहे की जेणेकरून तिला तिच्या कामामध्ये संगणकाचा वापर करून माझं काम कसं सोयीचं, तिचं काम सोयीचं होईल ह्या दृष्टीने सुद्धा तिला एक ज्ञान देण्याचा किंवा अद्ययावत करण्याचा प्रयत्न ह्या माध्यमातून केलेला आहे. त्याचबरोबर आशा संवाद हे विविध विषयावरती येतं संवाद केला जातो आणि त्याच्या माध्यमातून आशांपर्यंत ही माहिती ह्याच्यामध्ये दिली जाते की आशांमध्ये काम करत असताना तिच्याकडे भागामध्ये काम करत असताना विविध कलागुणसुद्धा प्रत्येक आशाकडे असतात. प्रत्येकाचं व्यक्तिमत्व वेगळं असतं आणि प्रत्येक व्यक्तिमत्वात काही ना काहीतरी चांगले गुण घेण्यासारखे नक्कीच असतात, परंतु त्याला कुठंतरी आज वाव मिळताना त्याला प्लॅटफॉर्म अवेलेबल होत नाही किंवा उपलब्ध होत नाही. अनेक आशा चांगल्या पद्धतीचं त्यांच्याकडे कलाकौशल्य असतात, तर ते कलाकौशल्य कलागुण या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सगळ्या आशांपर्यंत पोहोचवता येतील आणि त्यांनाही त्यांची प्रेरणा घेऊन आपल्या कामामध्ये मदत कशी करता येईल हाही त्याच्यामध्ये एक भाग घेतलेला आहे. म्हणूनच खरोखर सांगायला आनंद होईल की हा जो यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे तर त्या चॅनलला सर्वच आशांबरोबर सर्वच इतर आरोग्याचे कर्मचारी अधिकारी असतील त्यांनी पाहून त्याला सबस्क्राईब करावं, लाईक करावं. धन्यवाद.